मराठा बांधवांना सांगतो, तुम्हाला आता दिसणार नाहीये, कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आले होते ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीयेत, कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोरगरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब मोठा करणं हे होता. त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचं. मराठा समाजाला या माध्यमातून काम सांगतो, सगळ्यांनी आंतरवालीकडे यायचं. दुसरं काम, महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात आपण स्वतःच बैठका घ्यायच्या, आपलं गाव आपणच बैठक घ्यायची, माझं गाव माझी जबाबदारी. या पद्धतीनं मराठा सेवकानं राज्यभरातल्या एक प्रचंड मोठं नेटवर्क उभा करायचे आणि ताकदीनं आपण आपल्या गावात सगळ्यांनी गावात आपण आपल्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करायची. आपणच आपलं गाव सगळ्यांनी डेव्हलप करायचं, आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायचं आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायची. प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं. मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं ते प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन काम करायचं. मराठा समाजानं आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असन ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहन 25 ऑगस्ट 2025 ला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या 25 जानेवारी 2025 ला सगळे वाहनं आपले आंतरवालीत दिसले पाहिजे. पाचवं काम, 25 जानेवारी 2025 ला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाही, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ते मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती आहे सगळ्या 25 तारखेला, कारण ते हडबड खूप होईल, कारण सगळा मराठा समाज हा आंतरवालीकडे उसळणार आहे. पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उसळणार आहे या राज्यात. पुन्हा एकदा त्याच ताकदीनं गरीब मराठा एकजुटीची ताकद दाखवून असा उसळणार आहे, इतकं भयंकर भगवं वादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उसळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहुण्या रावळ्याला याय जायला अडचणी येतील, वाहनं नसणार आहेत, कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी आंतरवालीकडे येणार आहे. आणि इथं 25 ऑगस्टला, सॉरी 25 जानेवारीला हे आमरण उपोषण माझं सुरू होणार आहे. ज्याला बसायचं त्याने मनानं बसा, ज्याला नाही बसायचं त्याने बसू नका, बंधन नाहीये. 24 जानेवारीलाच इथं गर्दी होणार आहे.
कारण 24 जानेवारीला रात्रीच नोकरदार वर्ग, गोरगरीब मराठा हे सगळा व्यावसायिक समाज ह्यो रात्री सगळे गोरगरीब सुद्धा इथं रात्रीच येणार. त्याच्यामुळे सरकारला आता माझी शेवटची एक विनंती आहे, 25 जानेवारी 2025च्या आत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा. नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी ह्यो गरीब मराठा समाज सरकारला भारी भरणार. तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार. आम्हाला खवळून घेऊ नका, आमच्या शब्दावर पाय देऊ नका. ही देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला आणि अजितदादांना विनंती आहे की मराठ्यांच्या पुन्हा पुन्हा वेठीस धरून त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्याविषयी आकस द्वेष असेल तर सोडून द्या. आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहे. आतापर्यंत आम्ही एक ब्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही. पण जर तुम्ही 25 जानेवारीच्या आत आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहेत त्या भंग तुम्ही केल्यात. आमच्या ज्या तुमच्याकडून आशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्या. तुम्ही मराठा समाजाशी बेमानी केली, मराठा समाजाला तुम्ही धोका दिला. आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. 25 जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे, तोपर्यंत तुम्हाला 2 महिन्याचा आम्ही वेळ दिलाय. कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पण आहे. या 2 महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीस लावायचे. आम्ही ऐकून घेणार नाहीत. त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काही ऐकून घेणार नाही. आणि दुसरं कारण मराठा समाजासाठी सांगतो, 25 जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो. 25 जानेवारी धरण्याचं कारण 26 जानेवारीला 1 वर्ष पूर्ण होतंय. आपले सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला, अधिसूचना दिलेली, त्याची अंमलबजावणी केली नाही. गॅझेट लागू करू म्हणलेले तेही केले नाहीत. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, मराठा आणि कुणबी एकच आहे, हाही अध्यादेश पारित केलेला नाही. 1 वर्ष पूर्ण होत आहे 26 जानेवारीला, म्हणून आपण 25 जानेवारीला सुरू करतोय आमरण उपोषण. आणि मराठा समाजाचं सुद्धा काम आहे. राज्यातल्या मराठा समाजालाही सांगतो, 25 जानेवारीच्या आत सगळे काम उरकून घ्या, टोटल एकही काम ठेवू नका. जितक्या दिवस बसायची वेळ आहे ना आता तितके दिवस मराठा समाज आपण बसायचं. यातल्या 2 गोष्टी सांगायच्या राहिल्या तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो. पहिले की कामं सगळे उरकून घ्या, आमरण उपोषणाला बसा नका बसू, पण ज्यांना ज्यांना इथं बसायचं बसून राहायचं त्यांनी मुंबईसारख्या तयारीने आपण आपलंच सरपण फिरपण सगळं भाजी भाकरी तिथंच घेऊन यायचं, इथंच करायचं, इथंच खायचं आणि इथंच झोपायचं. आरक्षण घेईपर्यंत तिथून उठायचंच नाही, वापस जायचंच नाही. त्यामुळे कामं सगळे उरकून घ्या. तुम्ही उपोषणाला नसला तरी चालत, तुम्ही इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकता. आपलं सगळं साहित्य घेऊन या. मराठा समाजाला राज्यातल्या सांगतो, इथं आमरण उपोषण सुरू आहे, त्यामुळे तुमचं इथं राहणारे जे माणसं राहणारे तिथं कायमस्वरूपी त्यांच्यासाठी सांगतो, आपलं सगळ्या वस्तू घेऊन यायच्या, पाण्याच्या, जेवणाच्या, सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या. काही जण गाडीतच झोपत आहेत, काहीला जागा मिळाली तर इकडे झोपतील. त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन या. कोणी हॉटेलवर चहा प्यायला जायचं नाही, कुठं हॉटेलाला मुक्कामाला जायचं नाही. किती श्रीमंत असला आणि किती गरीब असला कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही, जेवायला पण जायचं नाही, कुठं चहा पाणी घ्यायला जायचं नाही. आपलं साहित्य संघ घेऊन यायचं. पाण्याची व्यवस्था येताना करून घ्यायची, जार घेऊन यायचे, सगळ्या गोष्टी इथं घेऊन यायची, कुठं जायचं नाही. कारण गोरगरिबाच्या लढ्यात सामील व्हायचं. श्रीमंत गेला इकडे झोपायला, गरीब गेला तिकडे झोपायला, कुठं हाटलावर झोपायला जायचं नाही, जेवायला जायचं नाही, काय नाही. चटणी भाकरी इथंच खायच्या, नाही तर येताना घेऊन यायचं, नाही तर स्वतःच करायचं. इथं एकजुटी नाही तुमच्यात असेल क्षमता, दम धरायची ताकद तर उपोषण करा, नाही तर करू नका. आणि घरच्याच्या विरोधात जाऊन एकाने उपोषण करू नका. घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचं नाही. मी एकटा खंबीर आहे, मी मरायला तयार आहे. आणि मराठा समाजाला शेवटचं सांगतो, तुम्ही खूप एकजूट दाखवली, तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. प्रत्येक मराठा समाजास वाटतं हेच पोरगा आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतो. तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही, तुमच्याशी गद्दारी करणार नाही, कधी मॅनेज होणार नाही, कधी फुटणार नाही. हे शब्द आहे माझा तुम्हाला की हात जोडून मराठ्यांना विनंती आहे की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून आहेत त्या मी पूर्ण करणार आहे, मी कधी हटणार नाही. एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की या उपोषणा मला आता सहन होत नाही, किती उपोषणा करावं, मी काल दौरे करून आलो तर मला 4 दिवस आराम करायला लागला, सलाईन घ्यायला लागला, माझे लय हाल आहेत, माझ्या लय वेदना आहेत, माझा याच्यात शेवटही होऊ शकतो. पण माझा मराठा समाज सांभाळा, काही झालं तरी मी हटणार नाहीये. माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, काळजी करू नका. एखाद्या वेळेस 100% मलाही असं वाटतं की मला आता शरीर साथ देत नाही. पहिल्यांदा मी 8-8, 10-10 दिवस, 15-15 दिवस उपोषण करत होतो. आता दुसऱ्या आणि तिसऱ्याच दिवशी माझे खूप हाल होणार आहेत, कारण मला आताच उठता येत नाही, बसता येत. उठायला पायऱ्या चढायच्या असल्या तरी मला खाली वर धरायला 2-2, 4-4 माणसं लागतात. त्यामुळे माझे प्रचंड शरीरात वेदना आहेत उपोषणामुळे. एका दिवस माझा शेवट सुद्धा होऊ शकतो याच्यात. मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही. माझ्या कुटुंबालाही सांगतो, समाजालाही सांगतो, कुणी रुसू नका, कुटुंबाला पण सांगतो, या समाजासाठी तुम्ही, मी नसलो बी तरी तुम्ही योगदान द्या. माझ्या समाजालाही सांगतो, तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा, किंवा लढा कधीही बंद पडू देऊ नका. आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही, ही माझी समाजाला हात जोडून विनंती आहे. आणि दुसरं एक, माझा शेवट जरी झाला तरी चालत, मी शेवट करायला तयार आहे, पण मी मात्र मॅनेज होऊन फुटणार, गद्दार होणार नाही. मात्र मराठ्यांनी एक हात जोडून तुमच्या पायाचरणी विनंती माझी की 25 जानेवारीला तुफान ताकदीनं घराघरातले सगळे मराठी आंतरवालीत या. ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती. सगळे कामं धंदे बंद ठेवा. चार चार एक एक दोन दोन दिवस काम बंद ठेवल्याने काय फरक नाही पडणार, आपल्या समाजाचं कल्याण होईल. सगळे मराठी राज्यातले कानाकोपऱ्यातले, मुंबई असन, कोकण असन, खानदेश असन, विदर्भ असल, मराठवाडा, मुंबई, पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठे, नोकरदार, कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांनी आंतरवालीकडे, शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा. पण माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट होऊन ताकदीनं आंतरवालीत या 25 जानेवारीला आणि आपण आपल्या गावात बैठका उद्यापासून सुरू करा. तालुकाभर करा, जिल्हाभर करा, राज्यभर जितकं फिरता येईल तितकं फिरा. यावेळेस मराठा समाजाच्या बैठकाची, दौऱ्याची, फिरण्याची, लोकांच्या घराफर जाण्याची मराठा सेवकाच्या खांद्यावरती एवढ्या वेळेस जबाबदारी, कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाहीये. मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो आणि माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो.